Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार आणि सकाळची वेळ आहे. मी आहे किचनमध्ये. काय बनवत आहे तर साबुदाणा खिचडी. शनिवारी यांचा उपवास असतो, तर यांना टिफिन वगैरे द्यायचा होता, त्यासाठी मी इथे बनवलेली आहे साबुदाणा खिचडी. आणि खिचडी बनवण्याच्या अगोदर जे बटाटा चिप्स मी मध्यंतरी बनवलेले होते तेही थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. खूप छान वेपर्स आपले बनलेले आहेत. मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. साबुदाणा खिचडी बनवण्याच्या अगोदर मी थोडेसे हिरवे वाटाणे सोबतच बटाटे कुकरमध्ये उकडून घेतलेले होते, तर ते आता थंड झालेले आहेत. त्याचे सालपट वगैरे मी काढून घेतले आणि बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेले आहे. सोबतच कांदा टोमॅटोही कट केलेला आहे. बटाटा वाटाणाची मिक्स भाजी बनवणार आहे आमच्यासाठी आणि पीठही मळून ठेवलेलं आहे चपात्या बनवण्यासाठी. पिठाचा कलर तुम्हाला थोडासा हिरवट दिसत असेल, कारण त्यामध्ये मी पालकाची पेस्ट ॲड केली होती पीठ मळताना. तर इथं आता साबुदाणा जो आहे तो मी टिफिनमध्ये भरलेला आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या पण फ्राय केल्या होत्या मी, तर त्या पण ठेवलेल्या आहेत. खिचडीसोबत मिरच्या खायला छान लागतात फ्राय केलेल्या मिरच्या. थोडीशी साबुदाणा खिचडी, तळलेले वेपर्स यांना दिले होते सकाळी नाश्त्यासाठी, पण त्यांनी ते काही खाल्ले नाही, फक्त वेपर्स खाल्ले. आणि मग मी त्यांच्यासाठी इथं थोडंसं दूध घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं तूप आणि किसलेला गूळ ॲड केलेला आहे. हे दूध मिक्स करून मी त्यांना सकाळी प्यायला दिलेलं होतं. तर बस एवढाच नाश्ता वगैरे त्यांनी केला आणि त्यानंतर ते गेलेले आहेत कामाला. माऊही या वेळेतच उठून आलेली होती, तर मग ती चिप्स वगैरे खात आहे. सेम त्याच कढाईमध्ये मी आता बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी तेल टाकून जिरे मोहरी वगैरे फोडणी केली होती. कांदा टोमॅटो हळद पावडर टाकून थोडासा परतून घेतलं. हिरवी मिरची मी बारीक केली होती खिचडी बनवण्यासाठी, तर तीच ॲड केलेली आहे. चवीनुसार मीठ आणि वाटाणा मी ऑलरेडी बॉईल करून घेतला होता बटाट्यासोबत, तो ॲड केला. थोडेसे बटाटे जे मी कट करून ठेवले होते तेही ॲड केलं. पाच दहा मिनटं ना चांगलं परतून घेतलेलं आहे. झटपट बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी शॉर्टकट रेसिपी मी तुमच्यासोबत इथे आज शेअर केली.
सोबतच वरतून कोथिंबीर टाकली आणि बटाटा वाटाण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. यावेळेतच राजवीरही ट्युशनमध्ये सॉरी स्कूलमध्ये गेलेला होता. सध्याला त्याचे पेपर चालू आहे, तर यावेळेत तो शाळेतून आता घरी येईल. तर मग मी लगेच चपात्याही बनवून घेतल्या आणि चपाती बनवतच होते तोपर्यंत तोही आलेला होता. तर पहिली जी चपाती आपली बनवून तयार झालेली आहे पालक चपाती, तर ती मी दिलेली आहे त्याला खाण्यासाठी. पालकाची चपाती कशी बनवायची यावर मी खूप वेळा व्हिडिओ शेअर केलेला आहे, रेसिपीही खूप वेळा शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तुम्ही तिथे चॅनलवरती जाऊन जर सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. तर आता त्याच्यासाठी मी ताटही तयार करून घेतलेलं आहे. बटाटा वाटाण्याची भाजी सोबतच जी पालक चपाती बनवलेली आहे ती आणि सोबतच थोडासा चिवडा दिलेला होता. जोपर्यंत तो जेवण करत आहे तोपर्यंत मी त्याचा टिफिनही बनवून तयार केलेला आहे. पालकाची चपाती, बटाटा बटाटा वाटाण्याची भाजी, थोडासे चिवडा आणि सकाळी फ्राय केलेले चिप्स असे मी त्याला टिफिनमध्ये दिलेले आहेत. पेपर त्याचे सकाळीच असतात, दीड ते पावणे दोन तासापर्यंत पेपर चालतो, तर त्यामुळे तो शाळेत काही टिफिन वगैरे घेऊन जात नाही. ट्युशन बराच वेळ चालते. एकदा का साडेनऊला तो पेपर सुटल्यानंतर घरी आला की दहाला ट्युशनला जातो, त्यानंतर चार साडेचारलाच येतो. त्यामुळे ट्युशनमध्ये टिफिन वगैरे त्याला द्यावा लागतो. तर असो तो गेलेला आहे ट्युशनला. त्यानंतर मी काही गहू होते माझ्याकडे, तर त्यामध्ये ना किडे झालेले होते, तर ते टॅरेसवरती घेऊन आलेली आहे. सर्व गहू इथं मी टॅरेसवरती वाळायला टाकलेत. माऊही आलेली होती माझ्यासोबत. तर झाकून ठेव ठेवावे लागतात, नाहीतर ना खूप सारे कबूतर आहेत. असे जर ओपन टाकून दिले ना तर तासाभरातच जेवढे आहेत तेवढे गहू कबूतर फस्त करून टाकतील.
चल बेटी.
माऊला घेऊन घरी आल्यानंतर तिची आंघोळ वगैरे बाकी होती, तर तिचंही सर्व तयारी करून घेतली. कपडे माझे धुवायचे बाकी होते, कपडेही धुतले आणि इथे मी खूप सारा लसूण घेतलेला आहे. तर तो लसूण मी सोलून ठेवला आहे दहा ते बारा दिवसांसाठी, उपयोगी येईल आपल्याला तो. सोबतच हिरव्या मिरच्या होत्या, ज्या कमी तिखटाच्या मिरच्या असतात ना, तर त्या आहेत या. तर एकदम बारीक मी त्या कट करून घेतलेल्या आहेत. दही मिरची रेसिपी बनवणार आहे. या अगोदरही तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. त्यानंतर मग इथं दळण दळून आणलेलं होतं आदल्या दिवशी, तर तेही पीठ मी चाळून ठेवत आहे. नेहमी मी जेव्हा दळण वगैरे गिरणीतून दळून आणते तर सर्व पीठ अशा पद्धतीने चाळून ठेवते, म्हणजे ते लवकर खराबही होत नाही आणि आपल्याला प्रत्येक वेळेस पीठ मळायला घेताना तीनदा तीनदा ते चाळतही बसावं लागत नाही. तर अशी जर तुम्ही थोडीफार तयारी करून ठेवली ना तर आठवडाभराची, तर खूप सारे कामं आपले सोपे होऊन जातात. तर पीठ चाळल्यानंतर ना खूप सारे क कपडे जे आहेत माझे खराब झालेले, त्यानंतर कपडे वगैरे चेंज केले मी. आणि आता मी अजून स्वयंपाकाची थोडीफार जी आठवडाभराची तयारी आहे ना ती करून ठेवणार आहे. त्या
ये ये.
हावरी घेतलेली आहे. हावरी म्हणजे सफेद तीळ, सोबतच घेतलेले आहे शेंगदाणे. तर हे सर्व मी भाजून ठेवणार आहे. नेहमी हे सर्व मी आठवडाभरासाठी तरी भाजून ठेवते, तर ते माझं जवळपास आता संपलेलंच आहे. माऊचा इथे डान्स चालू होता. तर आता सर्वात अगोदर हे जी हावरी आहे तर ती मी चाळून घेणार आहे, कारण ती घरगुती हावरी आहे. मग इकडे पाहू शकतात आपण पुढे एक काम करत आहोत तोपर्यंत मुलांचं दुसरंच चालू असतं. मी पुढे काम करते तोपर्यंत पाठीमागून माऊ किचन काउंटरवरती चढलेली आहे. दुकानातून जर आपण तीळ विकत आणले तर त्यामध्ये काय जास्त कचरा वगैरे काही नसतं, त्याला काही जास्त साफ वगैरे करायची गरज पडत नाही. पण ही घरगुती हावरी आहे, घरगुती तीळ आहे, तर त्यामुळे ना त्याच्यामध्ये पाला पाचोळा थोडासा राहतो शिल्लक. तसे मी बऱ्यापैकी ना साफ ते करून ठेवते, तरीही पुन्हा भाजण्याच्या अगोदर थोडीफार ना सा त्याला साफ करून घेणार आहे. थोडीशी चाळून घेतली, मातीचे एकदम बारीक खडे जे असतात ना ते त्यातून निघाले. तर हावरी चाळून झाली आणि एका मोठ्या कढईमध्ये मी ती भाजून घेणार आहे. सोबतच शेंगदाणे काढलेले आहेत, शेंगदाणे पण मी निवडून घेतलेत आणि आता हावरी आणि शेंगदाणे दोन्हीही सोबतच मी भाजणार आहे. हावरी भाजत असताना ना जर अशी ती भाजत आली की मग तडतड उडायला सुरुवात होते आणि अंगाला चटकेही बसू शकतात. तर थोडीशी भाजली की त्यावरती झाकण ठेवायचं आणि मग भाजायची, म्हणजे ती कढईच्या बाहेर उडणार नाही, इकडे तिकडे पडणारही नाही आणि त्याचा चटकाही लागणार नाही. तर इथे मी शेंगदाणे आणि हावरी दोन्हीही सोबतच भाजत आहे आणि बाजूला माऊ पण बसलेली आहे किचन काउंटरवरती. एरवी राजवीर घरी असला की माऊ त्याच्यासोबत खेळते, पण तो नसला की मग तीही एकटीच राहते आणि मग मी असं काही काम करत असले की माझ्यासोबतच मी जिथं जाईल तिथं येत राहते. तर आता जोपर्यंत माझं काम चालू आहे ना ती इथेच बसून राहील. मध्येच तिला काढून देण्यासाठी ना काहीतरी आयडिया करावी लागते, काही खायला प्यायला द्यावं लागतं, तर तेव्हा कुठे ती जाते. तर आता हावरी आणि शेंगदाणे भाजून झालेत, थोडेसे थंड करण्यासाठी मी ठेवून दिलेले आहेत. आणि मग अशी जी मी हिरवी मिरची कट करून ठेवली होती ती घेतलेली आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर पण कट करून घेतली. तर कढईमध्ये ना मी थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली आणि जी मिरची मी कट करून ठेवली होती ना ती थोडीशी भाजून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकले. दही मिरची रेसिपी खूप छान बनते खाण्यासाठी. फक्त मिरची दही मिरची बनवताना एकदम हिरव्या रंगाची जी मिरची असते ना ती शक्यतो वापरू नका, कारण ती खूप जास्त तिखट असते. तुम्हाला जास्तच तिखटवाली मिरची आवडत असेल तर तुम्ही वापरू शकतात. कमी तिखटवाली आवडत असेल ना तर ही पोपटी रंगाची मिरची घ्यायची, ही कमी तिखटाला असते. थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा होता, तर जे मग असे मी शेंगदाणे भाजून थंड करण्यासाठी ठेवले होते त्यातलेच थोड्याशा शेंगदाण्याचा मी कूट बनवला आहे. हळद पावडर टाकली, शेंगदाण्याचा कूट टाकला, थोडंसं भाजून घेतलं. मिरची जवळपास चाळीस ते पन्नास टक्के आपल्याला भाजून घ्यायची सुरुवातीला. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं दही टाकलेलं आहे, जवळपास अर्धी ते पाऊण वाटी. दही खूप घट्ट होतं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले. जर तुमच्याकडे ताक असेल तर ताकामध्येही तुम्ही मिरची शिजवून घेऊ शकतात. मिक्स करून घेतलं आणि आता मिरची पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. आता मिरची शिजायला तर थोडासा वेळ लागणार आहे, तोपर्यंत शेंगदाणे आणि भाजून ठेवलेले तीळ दोन्हीही बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर मी आता बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. थोड्याशा शेंगदाण्याचं मी वाटण बनवणार आहे. थोडेसे जे आहे ते मी बरणीमध्ये भरलेले आहेत. सोबतच जे तीळ आहेत ते पण थोडेसे मी वाटणामध्ये वापरणार आहे आणि थोडेसे जे आहेत बरणीमध्ये भरून ठेवून देणार आहे. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास वगैरे असेल ना तर भाजून ठेवलेले तीळ किंवा भाजलेलं जवस तुम्ही येता जाता खाऊ शकता. जसं की आपण बडीशेप जसं जेवण झाल्यानंतर थोडीशी खातो तसं दिवसभर तुम्ही थोडे थोडेसे तीळ आणि भाजलेले जवस जर खाल्ले तर बऱ्यापैकी गुडघेदुखीला आराम मिळतो. आणि आता उरलेले जे शेंगदाणे आणि तीळ आहे ते एकत्र मिक्सरवरती ना मी बारीक करून घेतलं आहे. आता हे जे वाटण आहे आपण जी ग्रेव्हीवाली भाजी बनवतो ना त्यामध्ये वापरण्यासाठी दहा ते बारा दिवस तुम्ही आरामात बनवून ठेवू देऊ ठेवून देऊ शकतात. त्यापेक्षा जास्त दिवसही ते व्यवस्थित टिकतं, पण त्यापेक्षा जास्त दिवसासाठी शक्यतो नका बनवू. आठ दिवसासाठी दहा बारा दिवसासाठी बनवलं तर ठीक आहे. मी पण असंच आठ दहा दिवसासाठी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. सुरुवातीला स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं होतं पण त्यामध्ये सर्व बसलं नाही, त्यामुळे नंतर प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खूप साऱ्या लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, थोड्याशा बारीक करून घेतल्या, कारण जी दही मिरची आपण बनवलेली आहे त्यामध्ये सुरुवातीला मी लसूण वापरला नव्हता. तुम्ही फोडणीमध्ये लसूण ॲड करू शकतात, पण मी आता अशा पद्धतीने वरतून थोडासा लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. मिक्स करून घेतलं. अजून थोडा वेळ दही मिरची शिजवण्याची गरज आहे. आता उरलेला थोडाफार लसूण जो आहे मिक्सरच्या भांड्यात तसाच होता, त्यामध्ये आपण आता तीळ शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर हे जे भाजून ठेवलेले तीळ शेंगदाणे आहेत ते मी त्यामध्ये टाकले. थोडंसं चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही मिरची पावडर थोडीशी कलरलाही आहे आणि बऱ्यापैकी तिखटालाही आहे. तर बस मिक्स करून ना मिक्सरवरती बारीक करून घेतलं. जेवताना चटणी असायलाच हवी. अगदी महिनाभरासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात प्लास्टिकच्या डब्यात, स्टीलच्या डब्यामध्ये. फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, अशीच तुम्ही रॅकवर ठेवली तरीही चालते. सर्व चटणी मी आता एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. बस शेंगदाणा तिळाची चटणी पण बनवून झालेली आहे तयार. आज बऱ्यापैकी मी आठवडाभराची जी तयारी आहे ना ती थोडीफार करून ठेवलेली आहे. आता ही जी तयारी मी तुम्हाला दाखवली ना त्यामध्ये अजून खूप सारे काम असतात जे मी आठवडाभरासाठी ना करून ठेवते. फक्त सध्याला जे जे माझं संपलेलं आहे तेवढंच मी करून ठेवलं आहे. आणि आता इथं दही मिरचीही बऱ्यापैकी बनवून तयार झालेली आहे. त्यामध्ये मी फक्त वरतून कोथिंबीर ॲड केली. ही दही मिरची पण तुम्ही साईड डिश म्हणून खाऊ शकतात. आठ दहा दिवस आरामात टिकते, फ्रीजमध्ये नाही ठेवली तरीही चालतं.
आता मिरची थोडा वेळ थंड होत होती तोपर्यंत जेवढी काही भांडी मला लागलेली होती हे सर्व बनवायला ती लगेच मी धुवून काढून ठेवून दिलेली आहेत. आणि माऊला लागलेली होती थोडीशी भूक, तिच्यासाठी मी इथं खरबूज वगैरे ना कट करून घेतले. तिला टरबूजापेक्षा खरबूज खायला खूप आवडतं आणि आता उन्हाळ्याला सुरुवात झाली ना तर खूप सारे खरबूजही मार्केटमध्ये विकायला येत आहेत. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.